नमस्कार मंडळी, आम्हा मायलेकींच्या मुक्तछंद या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वाती बापट खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आपण आपल्या साहित्य या भागांमध्ये अनेक वेगवेगळ्या कवितांचा काव्यानंद घेत आहोत. मागच्या भागांमध्ये आपण चाफा ही कवी बी यांची कविता बघितली. त्यानंतर आपण त्रिधा राधा अशी पुशी रेगे यांची कविता बघितली. आत्मा परमात्मा याच्यातील बिंब प्रतिबिंब भाव या कवितेतून बघितला. भंगू दे काठिण्य माझे हे बासी मर्ढेकरांचे मागितलेले पसायदान सुद्धा गेल्या मागच्या भागामध्ये आपण बघितलं. ह्या तीनही कविता ऐहिक पातळीवरून खूप खूप उंचावलेल्या आणि आध्यात्मिक आशयांनी अतिशय संपन्न आहेत. जर तुमच्या ह्या कविता ऐकायच्या मिस झाल्या असतील तर त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहोत. या कवितांचं रसग्रहण तुम्ही जरूर ऐका. आजच्या भागामध्ये आपण अशाच एका अतिशय सर्व मंगलकारी, सर्व कल्याणकारी कवितेचा आस्वाद घेणार आहोत. कविता सर्वांच्या परिचिताची आणि सगळ्यांच्या अतिशय लोकप्रिय अशी आहे. तिचं शीर्षक आहे उंची. कवी आहेत दत्ता हलसगीकर. संहिता लेखन नेहमीप्रमाणे माझी आई डॉक्टर शुभांगी पातुरकर हिचं आहे. आमच्या आधीच्या भागांप्रमाणेही हा भाग तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे. हा भागही लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कवितेच्या आधीचं थोडंसं प्रास्ताविक सांगते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दानाचं महत्त्व पूर्वापार सांगून ठेवलं आहे. त्येन तक्त्येन भुंजिथा असं आपलं तैत्तरीय उपनिषद सांगतं. त्यागानेच उपयोगाचा, उपभोगाचा हक्क मिळवायचा आहे असं ते सांगतं. आपण मिळवलेलं आधी सगळ्यांना द्यावं, इतरांना थोडं तरी द्यावं आणि मगच ते आपण घ्यावं. गरजूंना त्यातला थोडासा वाटा दिल्याशिवाय काहीही भोगायचं नाही अशी आपली संस्कृती आपल्याला सांगते. आपल्या संस्कृतीमध्ये बघा, यज्ञ ही पण त्यागभावनाच सांगितली आहे. म्हणून छांदोग्य उपनिषदात जीवनालाच यज्ञ म्हटलं आहे. श्रिया देयम भिया देयम रिया देयम याचा सरळ अर्थ असा आहे की तुझ्याकडच्या संपत्तीच्या प्रमाणात दे. तू योग्य तेवढं दिलं नाहीस या भयातून दे. जास्त देणं आवश्यक असतानाही आपण एवढंच देऊ शकतो ह्याची लाज वाटून दे. ही दानाची रीत सुद्धा आपल्याला उपनिषदांनी सांगितली आहे.
आपले आवडते कवी आहेत विंदा करंदीकर, त्यांनी सुद्धा देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. किती सुंदर सांगून ठेवलंय की इतरांकडून काही घेता घेता आपण कधीतरी न त्यांचं दिलेले म्हणजे देणाऱ्याचे हात सुद्धा घेतले पाहिजे, ती दानत घेतली पाहिजे. मनाने काहीतरी देण्याची जी एक उदात्त प्रेरणा असते ती आपल्यामध्ये मुरली पाहिजे, असं कवी खूप मोठी शिकवण या कवितेतून देऊन जातात. किती सुंदर आणि साधी शिकवण आहे. वरकरणी ती अतिशय साधी वाटते, पण ती एक मोठं तत्वज्ञान ह्यातून सांगून जाते. दत्ता हलसगीकरांची ही जी उंची कविता आहे हिच्यात सुद्धा काही असाच दानाचा भाव आहे. कविता एकदा पूर्ण बघूया. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, ज्यांच्या अंगणात झुकले ढग त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून सोडावे, सूर्यकुलाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा, प्राक्तनाच्या अंधाराता प्रकाशाचा गाव द्यावा, मन थोडे ओले करून आतून हिरवे हिरवे व्हावे, मन थोडे रसाळ करून आतून मधुर मधुर व्हावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वर घ्यावे. आहाहा, किती सुंदर कविता आहे ही. आणि काय सांगते ही? ती सांगते की ज्यांची फुलं दोन, यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावी. म्हणजे आपल्या बागेतली फुलं द्यायची आहेत का? कवीला असं म्हणायचं नाही. कवी कवी प्रतिमांच्या भाषेतून बोलतायत, त्यासाठी ते निरनिराळ्या प्रतिमा योजतायत. काय सांगायचंय ते आपल्या ललित भाषेतून सांगू बघताय. बाग म्हणजे आपल्या जवळचं जे काही आहे, धन दौलत मिळकत, आपली संपदा, आपली पुंजी, आपलं ऐश्वर, जे काही फुलून आलं आहे, जी आपली फुललेली बाग आहे, त्या फुलांचा बहर, त्यातली दोन फुलं कोणाला तरी द्यायची आहे. आणि अशी दिली तर काय बिघडलं? आपल्याकडे खूप आहे, मोप मोप आहे, पण गरजूंना देऊ आणि म्हणूनच त्यातलं आपल्यातलं थोडंसं वाटू, हे कवीला इथं सांगायचंय. कधी कधी कोणाचं तरी बिनसतं, बिघडतं आणि आयुष्याचं गणित चुकतं.
आयुष्य बेसूर होतं, त्यांच्या जगण्या जगण्याचा तोल चुकतो, ताल चुकतो. मग ज्यांचे जीवनसूर जुळून आले आहेत, ज्यांच्या जगण्याचं गाणं झालं आहे, अशांनी त्या गरजूंजवळची थोडीशी त्यांनी दोन गाणी जर का त्या गरजूंना दिली तर काय बिघडलं? कोणी मदतीचा हात जर दिला तर कदाचित त्यांचे सुद्धा सूर पुन्हा त्यांना गवसतील, कुणी सांगावं. इतकी सुंदर कल्पना कवी आपल्या कडव्यांतून मांडतात. नशिबाने कुणाच्या आयुष्याचं वाळवंट झालेलं असतं. जिथं पाणी नाही, जिथं ओल नाही, तिथं काय उगवणार? सगळं आयुष्य भकास झालेलं, तिथं सगळ्यांचाच अभाव आहे. म्हणून ज्यांच्या अंगणात ढग झुकले आहेत, जिथे पाण्याचा सुकाळ आहे, ज्यांच्या वाट्याला हिरवळ आली आहे, त्यांनी अभागी लोकांना ओंजळभर पाणी द्यायचं आहे, त्यांची तहान भागवायची आहे, त्यांच्याही आयुष्यात थोडा ओलावा येऊ द्यायचा आहे, उपासमार टाळायची आहे, मुलाबाळांच्या सुखी सुखाचा त्यांचा घास त्यांच्या जीवनात पडू द्यायचा आहे. आपल्या दानतीतून त्यांचं आपलं हृदय त्यांनी रित करायचंय, आपल्या श्रीमंतीचं हे श्रीमंत हृदय रित करायचंय, कृतार्थ व्हायचंय आणि भरून पावायचंय. ज्यांचं नातं सूर्यकुलाशी आहे, म्हणजे सुदैवानी ज्यांच्या आयुष्यात नित्य प्रकाश आहे, म्हणजे सगळं स्थिरस्थावर झालेलं आहे, भरपूर आहे, त्यांनी अंधारात राहणाऱ्या, आयुष्यात सर्व प्रकारचा काळोख पसरलेल्या अभाग्यांकडे बघावं. आपल्या वाटेला आलेल्या सौभाग्याच्या उजेडात त्यांनाही सामील करून घ्यावं, थोडा उजेड त्यांना सुद्धा द्यावा. ज्यांच्या वाट्याला नशिबानं अंधार आला आहे तिथं थोडासा प्रकाशाचा गाव न्यावा, असा उजेड पसरवावा, तेवढं देऊन वंचितांना आश्वस्त करावं. आणि हे करण्यासाठी कठोर मन काही कामाचं नाही, म्हणून कवी त्या मनामध्ये ओलावा धरायला सांगतात. मनाला थोडा हिरवे हिरवेपणा, मधुरपणा, रसाळपणा आणायला सांगतात. शेवटच्या आणि पाचव्या कडव्यात कवी सांगतात, ज्यांची उंची आभाळा एवढी आहे त्यांनी थोडं खाली यावं. म्हणजे ज्यांनी कर्तृत्वाचं शिखर गाठलंय, ज्यांच्या योगे आयुष्यामध्ये सगळीकडे आबादी आबाद आहे, ज्यांनी जे मिळवायचं ते भौतिक सुख भरभरून मिळवलं आहे, ज्यांच्या वाट्याला सुखसमृद्धी आली आहे, त्यांनी आता थोडं खाली यावं. म्हणजे गर्वानं जमिनीच्या अंगुळभर जो रथ वर चाललेला आहे तो जमिनीवर आणावा.
पाय जमिनीवर घट्ट रोवावे. निव्वळ अप्पलपोटेपणा पणा करून राहू नये, स्वार्थ तेवढा बघू नये, इतरांकडे दुर्लक्ष करू नये. त्यांच्यापेक्षा जे खाली आहेत, ज्यांच्याकडे माणुसकीच्या नात्याने बघावं, ज्यांचे जन्मच मातीत मिसळले आहेत, मिळालेले आहेत, त्यांना हात धरून वर उचलून घ्यावं, त्यांचाही स्तर उंचावण्यासाठी प्रयत्न करावे, त्यांच्याही भल्याचा विचार करावा. आहाहा, इतकी सुंदर आणि उदात्त भावनेत अगदी चिंब भिजलेली ही कविता आहे. ही नुसती कविताच नाहीये, तर खरं तर आपल्यातल्या अंगभूत आणि जन्मजात अशा दानतीला, माणुसकीलाही आवाहन करते आहे, आपल्याला स्फूर्ती देते आहे. वंचितांच्या जीवनात एक छोटीशी का होईना सुखाची झुळूक आणण्याची ती आपल्याला प्रेरणा देते आहे आणि कृतीतून देणाऱ्याला आत्मिक समाधान मिळवून देण्याची सत्प्रवृत्ती सुद्धा ही कविता जागवते आहे. अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, रक्तदान असेल, नेत्रदान असेल, अशा अनेक दानांचं महत्त्व आपल्याला पिढ्यानुपिढ्या माहिती आहे, समजलेलं आहे. पण आधुनिक काळात मात्र बदलत्या जीवनशैलीमध्ये कधीकधी आपण सर्वच स्वार्थापोटी ते विसरून जातो, दुर्लक्ष करतो. अशा कविता आपल्याला पुन्हा जाग आणतात, कृती प्रवण करतात आणि ते पण किती सहजपणे, किती लालित्यपूर्ण रीतीने. आपण सामान्यच आहोत, परमार्थ आपण जाणतच नाही, सामाजिक बांधिलकी आपल्याला ठाऊक नसते, पण आपल्याला आपल्या सुखातला थोडासा का होईना वाटा, घासातला घास नक्की काढता येतो. तो कुणाला तरी वाटता येतो, देता येतो. समोरचा माणूस उपाशी असताना आपण भरपेट जेवतो, आपल्याला नको वाटतं. अशा वेळी आपण आपल्या अंतर्मनात असलेलं माणुसकीचं नातं जितकं शक्य आहे तितकं जपावं, तितकं सांभाळावं आणि तितकं सुद्धा पुरेसं आहे, असंच ही कविता सुचवते असं मला वाटतं. मुळात कुठलाही सुविचार हा दिवा आहे. त्यांनी सभोवती अगदी जो ज्ञानाचा उजेड पडतो त्या दिव्याने दिवा लागून तो प्रकाश पण पसरत जातो. सभोवतीचा अंधार मग नाहीसा होतो. प्रस्तुत कवितेमध्ये एका सुविचाराच्या निमित्तानं आपल्याही मनात तो एक दिवा जागृत झाला आहे, त्याचा उजेड आपल्या मनात पडला आहे, आपलं मन पण असं लख्ख उजळून निघालं आहे, मोठं होतं, व्यापक होतं आहे. आपली सुद्धा आत्मिक उंची थोडीशी का होईना वाढते आहे. ही या कवितेची अत्यंत सुंदर उपलब्धी आहे असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.